मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या महा एपिसोडच्या दुसऱ्या भागामध्ये सायली आता पुढे येते. मी समोर पाहते तर महिपतचे गुंड आता तेथे असणाऱ्या चाळीतील माणसांना खूप मारत असतात. सायली म्हणते, काय चाललंय हे तुमचं, अगोदर निघा इथून. तर ती माणसं आता म्हणत असतात, सायलीताई तू प्लीज पुढे येऊ नकोस, नाहीतर तुझ्या अंगावर सुद्धा हे हात उचलतील, प्लीज आम्ही पाहतो काय आहे ते. सायली म्हणते, नाही काका, अहो तुम्हाला यांनी किती मारलंय. त्यावेळी आता ते गुंड सायलीवर सुद्धा दादागिरी करू लागतात. सर्वजण सायलीला अडवण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु सायलीला अजिबात हे सहन होत नाही, कारण चाळीतील माणसांना महिपतच्या या गुंडांनी खूपच मारलेलं असतं. आता सायली पुढे होते आणि म्हणते, थांबवा हे सगळं, तुमची ही गुंडागिरी अजिबात सहन करून घेणार नाही, असं म्हणून ती आता त्यांना चांगलीच सुनावते. त्यावेळी तू कोणमध्ये बोलणारी, तू मागे हो, तुझा आणि यांचा काहीही संबंध नाही, तू मागे हो, असं ते गुंड सारखं म्हणत असतात. तू चाळकऱ्यांवर होणारा अन्याय सायलीला अजिबात सहन होत नाही, त्यांच्यावर ते गुंड खूपच दादागिरी करू लागतात. सायली आता पुढे होते आणि म्हणते, जर आता मागे हटलात नाहीत ना तर मग बघाच. तेव्हा ते गुंड विचारतात, काय करणार आहेस तू, असं म्हणून ते सायलीवर आता हात उचलणार असतात. त्यावेळी अर्जुन आता त्या गुंडाचा हात पकडतो आणि पिरगाळून टाकतो. महिपतचे जे काही गुंड असतात त्या गुंडांची चांगलीच धुलाई करतो. अर्जुन खूपच संतापलेला असतो. तो म्हणतो, माझ्या सायलीवर हात उचलला, तुझी हिंमत कशी झाली, असं म्हणून तो भयंकर चिडतो. अर्जुन सर्वांना पुरून उरतो, सर्वांची चांगलीच धुलाई करतो, चांगला बेदम चोपतो. तर सर्वजण आता अर्जुनकडे पाहत असतात, कारण अर्जुनचं प्रेमळ रूप तर सर्वांनी पाहिलेलं असतं, परंतु अर्जुनला एवढा राग येतोय हे सर्वांनी आणि कुसुमने पहिल्यांदाच पाहिलेलं असतं. आता सायली आणि कुसुम या दोघीही खूप घाबरलेले असतात. तर आता अर्जुन म्हणतो, माझ्या सायलीवर हात उचलला, तुझी हिंमत कशी झाली, मारून टाकू का तुला, म्हणून त्याच्या डोक्यातच आता तो खुर्ची घालणार असतो. इकडे कुसुम म्हणते, सायली अर्जुनला थांबव अगोदर. सायली आता पुढे जाते, अर्जुनचा हात पकडते आणि थांबा अर्जुन सर असं म्हणते. तेव्हा अर्जुन आता सायलीच्या या बोलण्यामुळे थांबतो आणि तिला म्हणतो, तुला काही लागलं तर नाही ना, कुठे काही झालं तर नाही ना, खरचटलं नाही ना, त्याने तुझ्या अंगावर हात उचलला नाही ना, असं म्हणून तो तिची खूप काळजी करतो. सायली म्हणते, तुम्ही शांत व्हा अगोदर, मला काहीही झालेलं नाही आहे, असं म्हणून ती त्याला शांत करते. ही कुणाची माणसं होती ना की कोण माणसं होती असं अर्जुन विचारू लागतो. त्यावेळी चाळीतील सर्व माणसं सांगू लागतात, माणसं इथे नेहमी येतात, त्यांना इथे टॉवर उभा करायचा आहे, आम्हाला इथून जा असं म्हणतायत. तेव्हा कुणाची माणसं होती ही? त्यावेळी अर्जुन म्हणतो, ही महिपत शिखरेची माणसं होती. आता महिपतचं नाव घेतल्यानंतर अर्जुनच्या पायाखालची जमीनच सरकते, म्हणजे महिपत अजूनही टॉवर उभारतोय, अशा प्रकारे लोकांना त्रास देतोय. ही सत्य घटना आता अर्जुनला समजलेली असते. दुसरीकडे महिपत त्याच्या गुंडांना चांगलंच मारतो आणि म्हणतो, अरे तुम्हाला त्या जनता चाळीतील लोकांना धडासुद्धा शिकवता आलं नाही, काय फायदा? मी तुम्हाला का पोचतोय मला कळतच नाही, मी तुमच्यावर एवढा का खर्च करतोय मला कळतच नाही, असं म्हणून तो आता भयंकर चिडलेला असतो. ते गुंड आपले शांत बसतात. नंतर ते गुंड सांगतात की त्या चाळीतील लोकांना कुणीतरी मदत करते. आता महिपत अजूनच भडकतो आणि विचारतो, एवढा कोण मोठा खांब आहे त्यांना मदत करणारा? त्या माणसाचं नाव मला समजलं पाहिजे, कारण त्याचा जीव काय जास्त वर आला की काय? जनता चाळीतील लोकांना तो मदत करतोय, वीज देतोय, पाणी देतोय, तो एवढा श्रीमंत लागून गेला का? असं म्हणून महिपत आता खूपच चिडलेला असतो आणि त्याच्या माणसांना सांगतो की तुम्ही अगोदर त्या माणसांची माहिती काढा, नक्की कोण मदत करतोय ना त्याची, मग त्याला आपल्याला एकदाचा वर पाठवता येईल आणि जनता चाळीचा ताबा घेता येईल. तेव्हा ते गुंड लगेच आता कामाला लागतात. दुसरीकडे अर्जुन आता सर्वांचे फोटोज काढून घेतो आणि त्या माणसांना जे लागलेलं असतं त्यांच्यावर अगोदर डॉक्टरांना बोलवून उपचार करून घेतो. आता सायली खूपच घाबरलेली असते. त्यावेळी आता महिपत शिकरे म्हणजे तो गुंड आहे असं अर्जुन म्हणतो. तर आता सर्वांना तो अगोदर सूचना देतो की मी तुम्हाला मदत केली आहे, पाण्याची सोय करून देतोय, विजेचं सगळं काही मीच पाहतोय, हे महिपतच्या माणसांना किंवा महिपतला कळता कामा नये. तेव्हा का असं सर्वजण अर्जुनला विचारतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, आहे एक घटना, त्याच्याशी संबंधित तुम्हाला नंतर मी सर्व काही सांगेल, परंतु आता त्या महिपतच्या माणसांना कळता कामा नये. फार ठीक आहे असं सर्वजण म्हणतात. नंतर सायली विचारू लागते, अर्जुन सर, त्या मधुभाऊंच्या केसमध्ये सुद्धा याचा उपयोग होईल का? अर्जुन म्हणतो, हो नक्कीच होणार, या महिपतला कसं अडकवायचं हे मीच पाहणार, असं म्हणून अर्जुन आता त्या गोष्टीचा विचार करत असतो. पुढे आता अर्जुन म्हणतो, माझं आता कामात चांगलं लक्ष लागणार आहे. सायली म्हणते, म्हणजे आत्तापर्यंत नव्हतं का? अर्जुन म्हणतो, कसं असेल, 2-3 दिवस माझे वाया गेले तुमचा रुसवा काढण्यामध्ये. सायली आता गालातल्या गालात हसते. तर दुसरीकडे कल्पनाला आता अजिबात चैन पडत नसते. ती एरझऱ्या घालत असते आणि म्हणते की नक्की काय असेल या दोघांच्या नात्यामध्ये, मला तर कळतच नाही आहे. तिला सारखं सारखं आता त्या जोगतिनीचं बोलणं आठवत असतं. आता तिला आठवत असतं की अर्जुन आणि सायलीमध्ये काही ना काही कोणत्या ना कोणत्या कारणाने दुरावा निर्माण झाला आहे आणि अर्जुनलाही सायली त्याच्यापासून दूर जाण्याची भीती वाटतीये. पण अगोदर जी जोगतीन आली होती तिने तर सांगितलं होतं अर्जुन आणि सायलीचा संसार अगदी सुखाचा होणार, मग असं ही जोगतीन का म्हणाली असेल? त्याच विचारांनी तिच्या मनात गोंधळ उडालेला असतो. काय करावं तिला सुचत नाही. इकडे जनता चाळीतील सर्वजण म्हणतात, आमच्या घरी अगोदर जेवायला चला, मी तुमच्यासाठी पुरणपोळ्या बनवल्यात. कुणी म्हणतं मी तुमच्यासाठी शिरा बनवलाय. अर्जुनच्या आवडीचे प्रत्येक पदार्थ आता जनता चाळीत बनलेले असतात.
सर्वजण त्याला आग्रह करतात. अर्जुन म्हणतो, आता नाही, मी उद्या नंतर येईल, मला खूप महत्त्वाची कामं आहेत. आता सर्वजणी सायलीला म्हणू लागतात, अगं तू सांग ना त्यांना, म्हणजे तुझं ते ऐकतील. त्यावेळी आता सायली म्हणते, अहो त्यांच्या डोक्यावरचं छप्पर तुमच्यामुळे वाचलं आहे, आज त्यांच्या घरात चूल तुमच्यामुळे पेटली आहे, आज सर्वजण प्रकाशात आहेत ते तुमच्यामुळेच, त्यामुळे तुम्ही प्लीज थांबा, त्यांचं ऐका, थोडं थोडं जेवण करा. त्यावेळी अर्जुन आता ठीक आहे असं म्हणतो. सर्वांना खूप आनंद होतो. दुसरीकडे काय खरं काय खोटं हे कल्पनाला समजतच नसतं. ती त्याच विचारात अजूनही गुंग असते. अर्जुन हा सायलीच्या घरामध्ये आता एरझऱ्या घालत असतो. तो म्हणतो, मला किती यांनी खायला घातलं, अहो माझी पोट फुटायची वेळ आली पार. त्यावेळी अर्जुन सर, अहो तुम्ही किती अतिशयोक्ती करतायत, अहो एवढं का जेवायचं मग, असं ती विचारू लागते. त्यावेळी अर्जुन म्हणतो, अहो तुम्हाला माहीत आहे ना, अहो चाळीतील प्रत्येकाने काही ना काही बनवलं होतं आणि त्यांच्या घरी मला ते खावंच लागलं. तेव्हा आता सायली म्हणते, अहो थोडा लिंबू सोडा घ्या म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. पण आता अर्जुन म्हणतो, अहो एक घोट घेण्यासाठी सुद्धा माझ्या पोटात जागा नाही आहे, मी कसं घेणार मग. ते कुसुम त्याच्यावर हसत असते. तर सायली आता जबरदस्तीने त्याला लिंबू आणि सोडा घ्यायलाच सांगते. अर्जुनला जरा बरं वाटू लागतं. तेवढ्यातच अर्जुनचं एक पार्सल तेथे येतं. त्यावेळी या पार्सलमध्ये काय मागवले अर्जुन सर तुम्ही, असं सायली विचारू लागते. तर कुसुमताईंसाठी व्हॅनिला आईस्क्रीम मी मागवलं आहे, कारण मी मागे ऐकलं होतं की तुम्हा सर्वांना व्हॅनिला आईस्क्रीम खूप आवडतं, असं आता अर्जुन म्हणतो. आता कुसुम म्हणते, अहो तुम्ही आमच्यावर एवढा प्रेमाचा वर्षाव करताय, आता एक महिनाभर पुरेल एवढं प्रेम तुम्ही आमच्यावर केलंय, आता आम्हालाच अजीर्ण होईल, एवढं करू नका आमच्यासाठी प्लीज. म्हणतो आता आपण सर्वजण मिळून आईस्क्रीम खाऊ. तर आता डब्यातील आईस्क्रीम अर्जुनने मागवलेली असते. त्यावेळी अर्जुन आता आईस्क्रीम ओपन करतो तर त्याला अजून आईस्क्रीम असते. त्यावेळी या दोघीही म्हणतात की थांबा, हो आईस्क्रीमचा एक कणही असा वाया जाऊ देऊ नये, नाहीतर पाप लागतं. अर्जुन म्हणतो काय म्हणालात? तेव्हा या दोघीही हसतात आणि अर्जुनला आईस्क्रीम कशी खायची हे सांगतात. अर्जुन त्यांच्याप्रमाणेच ती आईस्क्रीम खात असतो, पण आता अर्जुनच्या नाकालाच ती आईस्क्रीम लागते. तर सायली आणि कुसुम दोघीही त्याच्यावर खूप हसू लागतात. अर्जुन मोबाईलमध्ये पाहतो तर त्याच्या नाकाला आईस्क्रीम लागलेली असते, तो लगेच स्वच्छ करतो. सायली आता त्याच्यावर हसतच म्हणते की आपल्या घरातील सर्वांना किती आईस्क्रीम आवडते ना. हो, पूर्ण आजीला ती आंब्याची आईस्क्रीम आवडते, तर आईंना ही व्हॅनिला आईस्क्रीम आवडते. तेव्हा ती तेथे असणाऱ्या सर्व आठवणी आता सांगू लागते. कुसुम आता मनातल्या मनात विचार करू लागते, सायली तर सुभेदारांमध्ये खूपच रमलेली आहे, जेव्हा घर सोडायची वेळ येईल तेव्हा तिलाच खूप त्रास होणार. अर्जुन देखील मनातल्या मनात विचार करतो, सायली तर आता मिसेस सुभेदारच झाले आहेत, त्यांना घरातील सर्वांच्या आवडीनिवडी माहीत आहेत.
आता अर्जुन हा सायलीकडे अगदी प्रेमाने पाहत असतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये सायली अर्जुनला कॉफी देत म्हणते, अर्जुन सर, माझी सवय तुम्ही आता सोडून द्या, कारण खूप दिवस नाही, थोडेच दिवस मी सुभेदारांच्या घरात राहणार आहे, मग कुसुमताईंकडे येणार आहे. तेवढ्यातच कल्पना तेथे विचारते, सायली तू इकडे का येणार आहे राहायला? तेव्हा आता सर्वांनाच धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.